नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अलवेरोन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी वैभव सुर्वे. तर आज मी अशाच एका उसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे जिथं आपल्या रो अलवेरोन ऑर्गॅनिक कंपनीचे हे टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी दिलते. तर ते शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊया की त्यांचा ऊसाचा रिझल्ट काय आला. नमस्कार, प्रथमतः तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. भारत विठ्ठल सुर्वे, मुक्काम देवडे, पोस्ट पटवर्धन, कुरोली, तालुका पंढरपूर.
बरं, ज्यावेळेस आम्ही तुमच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलतो त्यावेळेस तुमच्या ऊसाची कंडिशन काय होती आणि उंचीला केवढा होता?
हं. आपला उंचीला ऊस सरासरी एवढ्या मापाचा ऊस उंचीला असेल आणि आपल्या ऊसाची लागण होती चौदा जानेवारीची.
बर.
आणि त्यानंतर तुम्ही माझ्याकडे सोळा फेब्रुवारी आला होता.
बर.
सोळा फेब्रुवारीला येऊन प्लॉट पाहिला, फूट सत्य परिस्थिती बघितली आणि मला तुम्ही औ- हे अल्ट्राकेन औषध दिलं.
बर.
आणि त्या औषधानंतर मी सरासरी बावीस फेब्रुवारीला त्याची आळवणी केली, आळवणी आणि फवारणी. त्याचा रिपोर्ट मला पंध बारा ते पंधरा दिवसांनी चालू झाला. आणि पहिला ऊसाला एक फुट असताना परत दहा ते बारा फुटे वाढत गेले आणि त्या ऊस ते आजपर्यंत माझा त्या रिपोर्ट चांगला आहे.
बर. त्या पानाची रुंदी काळोखी तुम्ही दावू शकता ना शेतकरी बांधवांना?
होय होय दाखव. आज त्या पानाची उंची कमीत कमी चार इंच रुंदी आहे.
चार बोट पानाची रुंदी आहे बघा.
चार इंच, हा.
तर काळोखी तुम्ही बघा, पांढऱ्या शिरा तुम्ही पाहू शकता आणि ग्रोथ तुम्ही ऊसाचा पहा.
होय. हा.
तर हा तीन ज्यावेळेस आपण टेक्नॉलॉजी त्यावेळेस आज तीन महिने पूर्ण ह्या प्लॉटला झालेले आहेत.
तीन, हा.
तर तुम्ही ह्या प्लॉटची कंडिशन तुम्ही बघा, फुटवे तुम्ही बघू शकता, कांडी बघू शकता तुम्ही. तुम्ही बघा हे. तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात?
समाधानी आहेत ना.
बरं, महाराष्ट्रातील इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी या कंपनी जे औषध घेतली त्या औषधापासून मला अतिशय माहिती प्रगत झाले. माझा दुसरा एक प्लॉट आहे, सात महिन्या म्हणजे सातव्या महिन्यात लागण केली होती, म्हणजे कमीत कमी पाच महिन्या अगोदर. त्या प्लॉटची आणि ह्या प्लॉटची आज उंची सारखीच आहे.
बर, तर तुम्ही शेतकरी बांधव बघू शकता की शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की न वापरलेल्या प्लॉटची कंडिशन काय आणि वापरलेल्या प्लॉटची कंडिशन काय आहे. तर तुम्ही ही ऊसाची शेती किती वर्षापासून तुम्ही करत आहात?
मी कमीत कमी दहा वर्ष झाले मी शेती करते ऊसाची, पण मला ह्या शेतीसारखा ह्या तुमच्या पिका औषधाचा जसा अनुभव आला तसा मला कोणत्या कंपनीचा अनुभव आलेला नाही.
म्हणजे तुम्हाला दहा वर्षात कुठलाही तुम्हाला जास्त अनुभव आलेला नव्हता.
नाही आणि
तर ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के अनुभव आलेला आहे.
शंभर टक्के अनुभव आला आहे. मी अनुभवातून समाधानी आहे आणि मला खात्री आहे की यातून आपली परिस्थिती सुधारणार आहे.
बर
आपण आर्थिक परिस्थिती चांगली सुधारणार आहे तुमच्या ह्या तुमच्या औषधापासून उत्पन्न जास्त निघून सुधारणार आहे.
बर, तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून ह्याच्या आधी बी न वापरायच्या आधी टनेजमध्ये तुम्हाला ॲव्हरेज किती पडत होतं एकरी?
हा. टनेजमध्ये मला ॲव्हरेज पडतं पस्तीस ते चाळीस.
बरं, आता ही वापरून अजून हे
आता वापरून मला कमीत कमी साठ पासष्ट ते सत्तर पर्यंत जाईल. हा.
बर, म्हणजे तुम्ही वापरून समाधानी आहात.
आज दिनांक किती आहे?
हा हा जाईल. हं?
आज दिनांक आहे
आज सोळा जून आहे ना?
सो सोळा जून.
पंधरा
सोळा जून आहे, सोळा जून दोन हजार चोवीस.
सोळा जून दोन हजार चोवीस.
हा.
ओके, हां. म्हणजे तीन महिन्यामध्ये अप्रतिम असा बदल दिसून आला याला.
तर हे तुम्ही हा बसून दिसून आला तीन महिन्यामध्ये.
बरोबर.
तर तुम्ही
दादा, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना मी सांगू शकतो, तुम्ही ह्या कंपनी औषधे घ्या, अल्ट्राकेन जे औषध आहे ते औषध घ्या.
हां.
माझा स्वतःचा पूर्णपणे मी अनुभव घेतलेला आहे आणि तुम्ही सुद्धा एक वेळा अनुभव घेऊन बघा, नंतर मला सांगा खात्री करून, किंवा तुम्हाला चांगलं पीक वाटत असेल तर परत घ्या, नसेल तर तुम्ही तुमचा ठरवा निर्णय.
हां. बरोबर.
परंतु माझी खात्री आहे की तुम्ही कधीही फेल जाणार नाही, यशस्वीच होणार.
शक्य दादा, ओके. तुम्ही जो तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल तुमचा आम्ही मनापासून अभिमान अभिप्राय व्यक्त करतो.
हा.
धन्यवाद.